अभिजीतच्या घरी आल्यानंतर रवीला प्रथम आठवली ती पल्लवी. त्याला स्वतःचेच हसू आले. पल्लवी थोड्या वेळापूर्वीच कॉलेजला गेली होती. रवीला पाहून अभिजीतच्या मावशी लगबगीने बाहेर आल्या. त्यांनी आपुलकीने विचारले, खूप दिवसात इकडे फिरकला नाहीस रे. शेजारची सुप्रिया तुझी खूप आठवण काढीते. रोज पल्लूला विचारत असते, ताई, सूर्याकाका कधी येणार? आता शाळेत गेली असेल ना ती? तिला सांगा मी उद्या येईल म्हणून. बरे, बसा दोघे, कॉफी करते थोडी. अभिजीत चटकन म्हणाला. नको मावशी, आज सकाळपासून कॉफी खूप झाली आहे. मी आज या रवीकडे जेवायला जाणार आहे. तेच तर सांगायला आलो होतो. निघू? थांब रे, अक्काचे पत्र आले आहे. आणतेच. आईचे पत्र आले आहे हे ऐकून अभिजीतला आनंद झाला. त्याने उत्सुकतेने पत्र वाचून काढले आणि तो हसू लागला. आईचे पत्र म्हणजे निव्वळ तिने उपवर मुलींची गोळा केलेली माहिती आहे. हे बघ, ही रेखा, वय वीस, एस एस सी पास, एम्ब्रॉयडरीचा कोर्स पूर्ण, रंग गोरा, उंची पाच फूट. ही दुसरी लता, वय बावीस, बी ए, रंग सावळा, तरतरीत, उंची पाच फूट दोन इंच आणि ही मालन एम ए करीत आहे आता. सांग या पत्रात काय म्हणावे? अभिजीत, अक्काची अशी थट्टा काय करतोस? आता तुझे सर्व व्यवस्थित मार्गी लागले तेव्हा साहजिकच तिला वाटणार एकुलत्या एक मुलाचे आता लवकरच दोनाचे चार हात व्हायला हवेत, सून यावी, नातवंडे. अरे रे मावशी, ब्रेक लाव गाडीला. चल रे रवी. आताही आईप्रमाणे मावशी मागे लागली. दोघेही रवीच्या घरी पोचले. अनघा किचनरूममध्ये बाहेर मदत करीत होती. आज बाहेरचे बारा पंधरा मेहमान घरी जेवायला येणार होते. नानांच्या हॉस्पिटलमधील तीन डॉक्टर्स, यशवंतकाका, सुरेशमामा आणि आत्या, तसेच नानांचे खास दोन चार मित्र. बसा ना सर, अजून नाना काही आलेले दिसत नाहीत. मी आईला बोलावून आणतो. अनघाला हॉलमध्ये रवी दिसला. अरे रविदा, महत्त्वाचे तर आणलेच राहिलेस रे. मी केव्हाची तुझी वाट पाहत आहे. तिने हॉलमध्ये प्रवेश केला. अरे रविदा, विसरलास की काय? तू रमेशकडे मोठे दोन हार आणि दोन मोठ्या वेण्या करण्याची ऑर्डर दिली आहेस ना? अरे तू मोठी वेणी आणणार म्हणून मी बघ कसा मोठा आंबाडा घातला आहे. रविदाला आंबाडा दाखवण्यासाठी ती थोडी फिरली आणि प्रथमच तिचे लक्ष अगदी कडेच्या खुर्चीवर बसलेल्या अभिजीतकडे गेले. ती त्याच्या अचानक दर्शनाने कमालीची बावरली. पण प्रसंगावधान राखून तिने त्याला हात जोडून नमस्ते म्हटले. अभिजीतनेही चटकन उठून तिच्या नमस्काराचे उत्तर दिले. अनु, काका आणि मामा कुठे दिसत नाहीत? बाहेर गेलेत दोघेही, येतील एवढ्यात. ए रविदा, जा ना पटकन ते हार घेऊन ये.
अनू, तू काही कामात नाहीस ना? अं हं. आता अगदी सर्व तयार आहे. तर तू एक काम कर. सर एकटे बसून बोर होतील. आईला बोलावून त्यांची ओळख करून दे आणि थोडा वेळ बोलत बैस. मी लगेच येतो. रवी निघून गेला. आई, ए आई, इकडे ये. अनघाने तेथूनच आईला हाक मारली. सुमतीबाई बाहेर आल्या. समोर खुर्चीवर एक रुबाबदार तरुण बसलेला. त्या येताच अभिजीत उठून उभा राहिला. ही आमची आई आणि हे हे अनघा अडखळली. कशी ओळख करून द्यावी? देशमुख सर म्हणून? छे, क्लेराचा निरोप विसरून कसा चालेल? आई, हे की नाही आपल्या रविदाचे सर. तूच ओळख पाहू कोण हे? म्हणजे देशमुख सर की काय? आईचे बोलणे ऐकून अनघाचा जीव भांड्यात पडला. हो, तेच हे. झाले. ओळख करून देण्याचे कठीण काम झाले. अनघा सरळ आत निघून गेली. म्हणे यांच्याबरोबर बोलत बैस. सुमतीबाई आत आल्या आणि अनघाला म्हणाल्या, छानच आहेत बाई ते देशमुख सर. मलासुद्धा आवडले. अय्या, सर तुम्ही? शीलाचा आवाज अनघाने ओळखला. शीला अभिजीतबरोबर बोलत बसली. अनघाची अडचण दूर झाली. रवी घरी आला आणि त्यापाठोपाठ एकेक करीत सर्वजण हजर झाले. नानांबरोबर कोणी अपरिचित तरुण पाहून रवी बुचकळ्यात पडला. सुमतीबाईंनी आधी ठरवल्याप्रमाणे डायनिंग टेबलला काठ मारून बाहेरच्या हॉलमध्येच एक पंगत वाढली. रमाबाईंनी पाट मांडण्याची व्यवस्था केली. शीला आणि अनघा दोघींनी मिळून सुंदर रांगोळी काढली. सुवासिक उदबत्त्यांचे झाड तिने चार ठिकाणी लावले. पाने तयार झाली. सर्वजण येऊन पानावर बसले. नानांची अभिजीतबरोबर ओळख झाली. नानांच्या एका बाजूला आज त्यांच्याबरोबर आलेला तरुण होता. दुसऱ्या बाजूला नानांनी अभिजीतला आग्रहाने बसवून घेतले. नानांनी त्यांच्याबरोबर आलेल्या तरुणाची ओळख करून दिली. डॉ. अशोक. जेवणाची सुरुवात झाली. अनघा आणि शीला वाढायला सरसावल्या. प्रत्येकाला आग्रहाने वाढीत होत्या. अभिजीत अजून पहिलेच वाढप खात होता. शीलाने दोन वेळा त्याला आग्रह केला होता, पण त्याने काही एक घेतले नव्हते. नानांच्याही ते लक्षात आले. अनू, अगं इकडे ये वाढायला. यांनी अजून काहीही घेतले नाही. वाढ पाहू जिलेबी. अभिजीत आजिजीच्या स्वरात म्हणाला. नाना, मला काहीही नको, हेच फार झाले आहे. आज कॉलेजमध्ये अल्पाहार होता त्यामुळे. वा देशमुख, एवढ्याशा खाण्याने पोट भरते? अगं अशी पाहात काय राहिलीस, वाढ पाहू जिलेबी. तुमच्या आग्रहाखातर एक. एकच हं. ठीक. एक तर एक. अनु वाढ त्यांना. आणि अनघाने चटकन दोन जिलेबीचे आकडे वाढले. तिच्याकडे पाहात अभिजीत आश्चर्याने म्हणाला. दोन? गोड हसून ती म्हणाली, एक नानांच्या आग्रहाखातर आणि एक माझ्या. तिचे ते गालच खळी पडायचे हास्य अभिजीत एवढ्या जवळून आज प्रथमच पाहत होता. आणि नानांच्या पलीकडे जेवणारा अशोक मनात म्हणत होता.
तिच्या या गोड हास्यासाठी दोनच काय दोन डझन जिलेबी खाण्याची तयारी आहे आपली. जेवणानंतर रवी, किरण आणि अभिजीत लगेचच बाहेर पडले. त्यांच्यापाठोपाठ नानांच्या दवाखान्यातील तिन्ही डॉक्टर निघून गेले. शीला, अनघा आणि सुमतीबाई जेवायला येऊन बसल्या. नानांनी आत येऊन वाढण्याचे काम सुरू केले. सुमतीबाई घाईने म्हणाल्या, अहो हे काय, आम्ही सर्व जवळच घेऊन बसलो आहे. वाढण्याची आवश्यकता नाही. तुम्ही जाऊन विश्रांती घ्या. आम्हाला एवढे आग्रह करून वाढण्यात आले की त्यासाठी थोडेफार हालचालीची गरज आहे आणि दुसरे म्हणजे असं वाढण्याचा चान्स कधी मिळत नाही. आता तुमच्या तिघींचे जेवण माझ्या हातात आहे. नानांनी एकाच वेळी सुमतीबाईंच्या पानात भाजी, भजी, कोथिंबीर, चटणी, जिलेबी वाढण्यास सुरुवात केली. अहो हे काय, असे वाढायचे असते का? मला तरी असेच वाढणे आवडते पटापट. नाहीतर तुम्ही बायका, भाजी संपली वाढा भाजी, आमटी संपलीये आणा आमटी. एका पानावर वाढण्यासाठी चार फेऱ्या मारणार. आपल्याला ते मंजूर नाही. आणि त्यांनी पुन्हा वाढायला सुरुवात केली. तिघींच्या पानात सर्व पदार्थ वाढून झाल्यानंतर ते म्हणाले, आता सावकाश निवांत जेवा. बहुतेक पुन्हा तुम्हाला काही लागणार नाही. तेव्हा आता जाऊ ना? नाना पुढच्या हॉलमध्ये आले. अशोक, घरी जायची घाई आहे का? घाई नाही. मामांना माहीतच आहे मी इथे आलेला आहे हे. दोघांच्या गप्पा रंगल्या. अशोकने आपली इंटर्नशिप नुकतीच पूर्ण केली होती आणि आता स्वतःचा दवाखाना चालणार घालणार होता. त्याच्या गावी सोलापूरला दवाखान्याचे बांधकाम सुरू झाले होते. त्यासंबंधी त्यांची चर्चा सुरू होती. शीला आणि अनघा पुढच्या हॉलमध्ये आल्या. वास्तविक अशोक अनघाची प्रतीक्षा करीत होता. तिची ओळख वाढवण्याची उत्सुकता त्याला लागली होती. नाना, आज तुम्हाला आणि आईला कॉलेजमध्ये यावे लागेल. अरे, आज आणखी काय आहे? नाना, विसरलात की काय? आज बक्षीस समारंभ आहे ना? I C. आता आले लक्षात. जरूर येऊ बेटा आम्ही. अनघा, तुला बक्षीस आहे का? अशोकने प्रश्न केला. अनघाला आश्चर्य वाटले त्याचा प्रश्न ऐकून. चक्क याने तिला प्रथम संभाषणातच एकेरीत संबोधले आहे. अनघाला ते बिलकुल आवडले नाही. होय. एका शब्दात तिने उत्तर दिले. नाना, रविदा बाहेर गेला आहे. कधी येणार हे सुद्धा सांगितले नाही त्याने. तेव्हा आपण आपले बरोबर वेळेत जाऊ. कार्यक्रम पाच वाजता सुरू होणार आहे. त्या दोघी अनघाच्या खोलीत गेल्या. अशोकची घोर निराशा झाली. तिच्यासाठी तर तो एवढा वेळ इथे थांबला होता ना.
त्याने नानांना विचारले, साहेब, मला तुमच्याबरोबर येता येईल का कार्यक्रम पाहण्यास? हो हो जरूर. रवी निश्चितच तुझी व्यवस्था करेल. साडेचारपर्यंत इथे ये तू. सगळेच मिळून जाऊ. ओके साहेब. नाना ठरल्याप्रमाणे हॉस्पिटलमधून लवकर घरी आले. अनघा, सुमितीबाईची तयारी झालेली होती. रवी काही अजून घरी आला नव्हता. सगळे तयार झाले. अशोकही तेथे येऊन दाखल झाला. सगळेजण नानांच्या कारमधून कॉलेजमध्ये आले. अनघा प्रथम उतरली आणि समोर रविदाला पाहून आनंदली. अय्या, रविदा तू माझ्या आधी हजर? अनु, चल घाई कर, कार्यक्रम सुरू होण्याच्या बेतात आहे. रवीने आई, नाना, अशोक यांना पुढच्या लाईनमध्ये आपल्या शेजारीच बसवले. कार्यक्रम सुरू झाला. स्टेजवरील पडदा हळूहळू वर गेला. स्टेजवर कॉलेजचे प्रिन्सिपल, प्रमुख पाहुणे म्हणून आलेले मोठे साहित्यिक आणि अध्यक्ष म्हणून आलेले मंत्री महोदय आपल्या पत्नीसमवेत बसलेले आणि पुढे हसतमुख माईक हातात घेऊन उभा असलेला अभिजीत. सफारी सूटमध्ये तो भारी देखणा, रुबाबदार दिसत होता. अभिजीतने बोलायला सुरुवात केली. प्रथम त्याने प्रमुख पाहुणे आणि अध्यक्ष यांची औपचारिक ओळख करून दिली. त्यानंतर कॉलेजसंबंधी थोडे सांगून त्याने गॅदरिंग विद्यार्थ्यांच्या उत्साहामुळे छान पार पडले आणि आता बक्षीस प्रदानाचा कार्यक्रम पाहुण्यांच्या शुभहस्ते होत आहे त्याबद्दल आनंद व्यक्त केला. पुढे त्याने विद्यार्थ्यांना सूचना दिली. ज्या विद्यार्थ्याचे नाव पुकारण्यात येईल त्यांनी शक्यतो लवकर स्टेजवर येऊन आपले बक्षीस स्वीकारावे. सर्वात प्रथम महत्त्वाचे बक्षीस देण्यात येणार आहे. तुम्हाला सर्वांना माहीतच आहे, आपल्या कॉलेजमध्ये फर्स्ट प्राईज म्हणून एक महत्त्वाचे बक्षीस असते. ते बक्षीस अशा विद्यार्थ्यांना मिळते जो गॅदरिंगच्या संपूर्ण कार्यक्रमात उत्कृष्ट ठरला आहे. त्या बक्षिसासाठी विद्यार्थ्यात चुरस असते, उत्कंठा असते. काही वेळा लहान मोठ्या पैजाही लागतात. ह्यावर्षी ज्या व्यक्तीला हे बक्षीस मिळाले आहे ती व्यक्ती तुमच्या चांगलीच परिचित आहे, कारण यापाठोपाठ दोन वर्षे त्यांनी हा मान मिळवला आहे. त्यावेळी त्यांना नाटकातील सर्वोत्कृष्ट भूमिका केल्याबद्दल ते बक्षीस देण्यात आले होते. पण ह्या वर्षी नाटकातून बाहेर पडून त्यांनी छोटासा कलापूर्ण असा कार्यक्रम सादर केला. त्यांनी केलेले बहारदार भरतनाट्य नृत्य तुम्ही अजून विसरला नसणार. ओळखलेत ना मिस अनघा भोसले? अनघा भोसले याने लागोपाठ तीन वर्षे हे फर्स्ट प्राईज मिळवण्याचा बहुमान मिळवला आहे. आजपर्यंत आपल्या कॉलेजमध्ये फर्स्ट प्राईज मिळवण्याची हॅटट्रिक झाली नव्हती. कॉलेजच्या रेकॉर्डमध्ये या विक्रमाचीच नोंद करण्यात आली आहे आणि या त्यांच्या यशाबद्दल कॉलेजकडून त्यांना एक बक्षीसही देण्यात येत आहे. Miss Anagha Bhosale, first prize. त्यांच्या क्रिकेटच्या भाषेत मॅन ऑफ the series. अभिजीतच्या या बोलण्यावर कडाडून टाळ्या पडल्या.
अनघा स्टेजवर गेली. तिने फर्स्ट प्राईजची छोटी ढाल स्वीकारली आणि त्यानंतर कॉलेजचे खास बक्षीस म्हणून नटराजची सुंदर मूर्ती देण्यात आली. अनघाने स्मितवदनाने सर्वांना नमस्कार केला आणि ती स्टेजवरून खाली आली. त्यानंतर इतर बक्षिसे देण्यात आली. अनघाने आणखी तीन बक्षिसे मिळवली. रवीची तर बक्षिसे घेताना धांदल उडाली. या आठ बक्षिसे त्याच्या नावावर होती ना. टाळ्यांचा वर्षाव होता. बहीण-भावांचे कौतुक होत होते. त्यांच्यावर स्तुतिसुमने उधळली जात होती. नाना आणि सुमतीबाई यांच्या आनंदाला पारावार नव्हता. आज लग्नाच्या रौप्य महोत्सवदिनी त्यांच्या मुलाचे यश पाहून दोघेही भारी खुश झाले. आनंदले, कृतार्थ झाले. डझनांनी बक्षिसे घेणाऱ्या आपल्या दोन मुलांकडे कौतुकाने, वात्सल्याने पाहात होते. प्रमुख पाहुण्यांनी नंतर आपल्या छोट्याशा भाषणात कॉलेजमधील निम्मी बक्षिसे भोसले बंधू-भगिनींनी घेतल्याचे कौतुकाने सांगितले. कार्यक्रम संपला. डॉ. अशोक रवीचा आणि अनघाचा पराक्रम पाहून थक्क झाला होता. त्याला अनघा आता खूप खूप आवडू लागली. सर्वांच्या बरोबर अशोक घरी आला. आत्तापर्यंत अनघाचे अभिनंदन करायला त्याच्या दृष्टीने खास वेळ मिळाला नव्हता. अशोकने प्रथम रवीचा हात हातात घेऊन अभिनंदन केले आणि त्यानंतर अनघाचा हात स्वतःहून हातात घेत तो म्हणाला, अनघा, तुझ्या या अद्वितीय पराक्रमाबद्दल हार्दिक अभिनंदन. हो, thank you mister Ashok, म्हणत अनघाने आपला हात सोडवून घेतला. तिला अशोकचे हे वागणे आवडले नव्हते. पण तिने तसे दर्शविले नाही. सुमतीबाईंनी दोन्ही मुलांना आपापली बक्षिसे देव्हाऱ्यापुढे ठेवायला सांगितली. त्यांनी देवापुढे दिवा लावला, साखर ठेवली आणि मनोमन आळवणी केली, माझ्या या दोन गुणी मुलांना असेच प्रगतिपथावर ठेव. अशोक निघून गेला. जेवणे झाल्यानंतर रवीने अनघाला विचारले, अनु, झोपायला जाणार आहेस का? नाही रे रवीदा, आज अजून झोपच येईना झालीय. का गं? ज्या फर्स्ट प्राईजसाठी तुझी तहान भूक झोप गेली होती ते तर आता मिळाले आहे ना? खरेच अनु, मला फार आनंद झाला आहे. अनु, तू बैस इथे, मी आलोच. रवी निघून गेला. अनघाने हळू आवाजात टेप रेकॉर्डर सुरू केला. तिच्या आवडत्या मुकेशची गाण्यांची कॅसेट लावली. झूम झूम के नाचो आज, गाओ खुशी के गीत हो. तोच फोनची रिंग वाजली. हं, आला हॉस्पिटलमधून फोन. तिला विश्वास होता. रात्री दहा वाजता येणारा फोन म्हणजे नानांचाच. तिने फोन उचलला. हॅलो, अनघा स्पीकिंग. मी अभिजीत बोलतो आहे. क्षणभर अनघाचा विश्वासच बसला नाही. मला रवीबरोबर बोलायचे आहे. रवी झोपला आहे का? नाही, मी बोलवते त्याला. प्लीज, एक मिनिट. फोन प्रथम तुम्ही घेतला आहे तेव्हा मिनिटभर तुमच्याशीच बोललं तर चालेल काय? अनघा गोंधळली. हो, पण एवढ्या रात्री रवीदाला फोन केलात? काही विशेष आहे का?
अभिजीत हसला. अहो, विशेष ते आमच्याकडे काय असणार? तुमच्याकडेच खास. आज व्यक्तिशः तुमचे दोघांचे अभिनंदन केले नाही. म्हणजे कार्यक्रम संपल्यानंतर लगेचच तुम्ही गेलात ना, त्यामुळे काहीतरी चुकल्यासारखे वाटत होते. आजचा दिवस तो आजच. उद्या अभिनंदन करण्यात काय अर्थ? म्हटले आता प्रत्यक्ष नाही तरी फोनवर. मिस, आज स्टेजवर तुमचे नाव वारंवार मला घ्यावे लागले. तुम्हाला राग तर आला नाही? मला माहीत आहे मी तुमचे नाव घेतलेले तुम्हाला आवडत नाही. पण तेव्हा मी एक प्रोफेसर होतो. आता फक्त अभिजीत आहे. प्लीज विसरून जा. बरं ते महत्त्वाचे म्हणजे हार्दिक अभिनंदन. अनघाला त्याच्या सरळ बोलण्याचे हसू येत होते. ती चटकन म्हणाली, ओह मिस्टर, आपली फार आभारी आहे मिस्टर you. तिचे हे मिस्टर you ऐकून अभिजीत दिलखुलास हसला. त्यावेळचे त्याचे ते हास्य तिला मोहक वाटले. रविदा येत आहे, त्याला मी फोन देते. नकळत सरावाने ती बोलून गेली. Bye, good night. पलीकडून प्रतिसाद आला, गुड नाईट. Bye bye. रविदा, तुझा फोन. रवीने फोन घेतला आणि तो आश्चर्याने म्हणाला, ओह सर तुम्ही? अच्छा अच्छा, एवढ्यासाठी फोन केलात? Thank you, good night. रवीने phone ठेवला. रविदा, झोप आली बाबा, आता मी जाते झोपायला. रवीला आश्चर्य वाटले. अरे आता पाच मिनिटांपूर्वी तुला झोप येत नव्हती आणि आता झोपायला निघालीस? जादूची कांडी वगैरे आहे काय तुझ्याकडे? काहीतरीच तुझे रविदा. खरंच रे आता झोपावे वाटले. ठीक तर, मी सुद्धा जातो माझ्या खोलीत. वाचत पडतो थोडा वेळ. अनघाने टेपरेकॉर्डर बंद केला. ती तिच्या रूममध्ये आली. नाईट लॅम्प लावून ती कॉटवर आडवी झाली. अभिजीतने केलेले अभिनंदन ऐकून तिला समाधान वाटले. अभिजीतचे शाब्दिक अभिनंदन आणि अशोकने केलेले सक्रिय अभिनंदन किती किती तफावत होती त्या विचारात ती झोपी गेली. फ्रेंड्स, तुम्हाला हा भाग कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि भाग आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि नातं मनाचं या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑलवर सेट करा, म्हणजे पुढची व्हिडिओ तुम्हाला लगेच भेटेल. धन्यवाद.